समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा Planto Krushi Tantra.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण सद्यस्थितीत हळदीच्या शेतात उभो आहोत. ही जून महिन्यात लागवड केलेली हळद आहे. जवळपास तिचं वय 90 दिवसाचं झालेलं आहे. मित्रांनो, जून महिन्यापासून ते आज तगायत रोज पावसाचं प्रमाण, रोज पाऊस पडतोय. यामुळं शेतामध्ये वापसा नाही आहे, हवा आणि पाण्याचं गुणोत्तर बिघडलेलं आहे. त्याचप्रमाणे पिकाची वाढसुद्धा थंडावलेली आहे, कारण आपण जी खतं दिलीत किंवा देतोय तर ती पूर्ण कार्यक्षमतेने त्या पिकास लागू होत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये हळदी पिकाची सर्वसाधारण स्वच्छता करावी. तण काढून टाकायचं आहे, रोगट पानं सुद्धा कापून काढायची आहे किंवा पानाचा भाग तेवढा कापून काढायचा आहे. नंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट, पाण्याचा निचरा होण्यासाठी चर करून पाणी आपल्या शेताच्या बाहेर कसं जाता येईल याची व्यवस्था करायची. त्याचप्रमाणे पूर्ण कार्यक्षमतेने खतं लागली नाहीत, त्यामुळं वाढ थंडावलेली दिसते, मंदावलेली दिसते. यासाठी प्रति एकरी साधारणतः 40 किलो युरिया तसंच 80 किलो पोटॅश आणि 25 किलो 1261 किंवा 50 किलो SSP जमिनीतून द्यायचं आहे. यासोबत पिकाची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी 25 किलो प्लांटो दाणेदार आणि 10 किलो प्लांटोबिनची मात्रा या खतासोबत द्यायची आहे. पिकाचं क्षेत्र जर ठिबक सिंचनावर असेल तर ठिबक सिंचनातून खतं दिली तरी चालतील. यासाठी 13-045 साधारणतः 5 किलो अधिक 12-61 5 किलो अधिक 1 लिटर प्लांटो मायक्रो आणि 200 ml पिस्टीम घेऊन त्याच्या जवळपास 10 दिवसाच्या अंतराने 4 वेळा ठिबक सिंचनातून ही खतं द्यायची आहेत. असं केल्यामुळे पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध होतील आणि पिकाची वाढ थांबणार नाही आणि ती जोमाने होईल आणि आपलं जे अपेक्षित उत्पादन आहे साध्य करता येईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, या पिकावर सद्यस्थितीत आता पानावरील ठिपके अर्थात करपा नावाचा हा बुरशीजन्य रोग असून याच्या नियंत्रणासाठी फवारणीत 1 लिटर पाण्याला 1 ml tilt घेऊन याची साधारणतः 2 फवारण्या करायला पाहिजेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, सततचा पाऊस चालूच राहिला तर यासाठी फवारणी करायला गरजेचं आहे. तर फवारणीसाठी अन्नद्रव्यामध्ये 13-045 साधारणतः एका पंपाला 45 ग्रॅम आणि त्याच्यासोबत 15 ml पिस्टीम आणि 35 ml Planto micro किंवा 35 ग्रॅम ऑर्नेटची एकत्र द्रावणाची फवारणी साधारणतः 2 वेळा 15 दिवसाच्या अंतराने करणे गरजेचं आहे. या पिकातली दुसरी महत्त्वाची समस्या ही फळ माशी आणि कंदसड. ही कंदसड आणि फळमाशी होऊ नये म्हणून प्रति एकरी 1.5 ते 2 किलो ट्रायको आणि 1.5 ते 2 किलो फ्लोरिस प्रति एकरी ठिबकमधून सोडायची आहे. तर हे सुद्धा 2 वेळा सोडायचं आहे. पण सोडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, जर तुम्ही रासायनिक खत दिलं असेल किंवा रासायनिक बुरशीनाशकाची किंवा कीटकनाशकाची आळवणी केली असेल तर किमान 10 दिवसानंतर तुम्ही ट्रायको 1.5 किलो आणि फ्लोरिस 1.5 किलो साधारणतः प्रति एकरी सोडायचं आहे. असं केल्यामुळं तुमच्या पिकाची वाढ सातत्याने चालू राहील आणि चांगलं अपेक्षित उत्पादन आणि गुणवत्ता मिळेल. मित्रांनो, आलं हे सुद्धा कंदवर्गीय पीक आहे.
हळदीप्रमाणेच हे अतिपाण्याला संवेदनशील असं पीक आहे. या पिकामध्ये सुद्धा पानावरील करपा तसंच दुसरं सूत्रकृमीची एक महत्त्वाची समस्या आहे. तिसरी समस्या कंदकुजाची आहे. तर या तिघ समस्या येऊ नयेत म्हणून सातत्याच्या पावसानं जी अन्नद्रव्य आपण दिलेली आहेत त्याचा पूर्ण कार्यक्षमतेने उपयोग झाला नाही आहे. म्हणून प्रति एकरी 25 ते 50 किलो नत्र, 25 किलो 12-61 अधिक 25 किलो प्लांटोग्रॅन्युल्स आणि 10 किलो प्लांटोमिन ह्या सूक्ष्म अन्नद्रव्याची योजना या पिकाला करायची आहे. यामुळं या पिकाची अन्नद्रव्याची कमतरता भरून निघेल आणि आपल्याला चांगल्या अपेक्षित उत्पादन मिळेल. मित्रांनो, तसंच या पिकात सुद्धा कंदकूच होऊ नये म्हणून ट्रायकोडर्मा आणि फ्लोरिस या दोन जैविक बुरशीनाशकांची आपल्याला योजना करायची आहे. तर प्रति एकरी साधारणतः 1.5 किलो ट्रायकोडर्मा आणि 1.5 किलो प्लांटोफ्लोरिस किंवा फ्लोरिस याची ठिबक सिंचनातून देण्याची व्यवस्था करायची आहे. अजून 15 दिवसांनी परत ट्रायकोडर्मा आणि फ्लोरिसची ठिबक सिंचनातून आळवणी करायची आहे. आपण आता जी पिकांना खतं देणार आहोत त्यानंतर साधारणतः 7 ते 8 दिवसांनी ठिबक सिंचनातून किंवा आळवणीद्वारे प्रति एकरी 500 ग्रॅम ते 1 किलो या प्रमाणात त्यासोबत 100 ग्रॅम प्लांटोरायझा पण द्यावा.
ॲक्टिफर्ट
यामुळे जमिनीत अन्नद्रव्याच्या उपलब्धतेचे प्रमाण वाढेल आणि दिलेली अन्नद्रव्ये पूर्ण कार्यक्षमतेने पिकास मिळतील, पिकाची वाढ चांगली होईल.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.